जय हिंद, जय भारत. आपल्या समोर जे दृश्य दिसतंय हे दृश्य आहे महान भारत केसरी उपमहाराष्ट्र केसरी माऊली जमदाडे यांच्या घरचं. चौऱ्याण्णव चांदीच्या गदा, सहा बुलेट, सात टू व्हीलर, दोन वेळा ठाणे महापौर केसरी, दोन वेळा मुंबई महापौर केसरी, एक वेळा कोल्हापूर महापौर केसरी आणि महान भारत केसरी असा किताब मिळवणारा पैलवान म्हणजे उपमहाराष्ट्र केसरी माऊली जमदाडे. अरे या वाघाने सोळा वर्षानंतर दिवाळी साजरी करणारा पैलवान आहे. गंगावेस तालीम कोल्हापूर या ठिकाणी सराव करणारा आणि दोन हजार सात पासून दोन हजार तेवीस पर्यंत गेली लगातार सोळा वर्ष या कोल्हापूरच्या लाल मातीला आपली आई समजणारा पैलवान म्हणजे पैलवान माऊली जमदाडे. एक महान व्यक्तित्व, चारित्र्य आणि चरित्र कसं असावं तर माऊली जमदाडे यांच्यासारखं असावं. नवीन पिढीतला जातीवंत पैलवान म्हणजे पैलवान माऊली.